हॅलो, गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळ शुभांगी कुठं निघाली? शुभांगी निघाली माहेराला. माहेराहून फोन आला होता, जत्रा आहे बोकडाची भावाची. भावाने आमंत्रण दिले सगळ्यांना. तर आता मी सगळ्यांना घेऊन निघाली. एस टीने आम्हाला सगळ्यांना जायला त्रास झाला असता तर मी भाऊजींना बोलवलं, आपली घरची गाडी घेऊन जाऊ म्हटलं, या तुम्ही. आता घरची गाडी घेऊन भाऊजींना ड्रायव्हर केले, त्यासोबत त्यांना पण जत्रा अटेंड करता येईल. आता आम्ही उतरले नाश्ता करायला. नाश्ता वगैरे काय केला नव्हता, तर इथं इथला वडापाव खूप वडापाव खूप फेमस आहे. आमच्या सगळ्या मुलांना, आम्हाला सगळ्यांना आवडतो. चारचे पप्पा तर आहेत केरळला, ते असले असते तर त्यांना पण खूप आवडतं. आम्ही सगळे इथे येऊन सारखं खात असतो. आता इथं खायला थांबले, नाश्ता करणारे आणि निघणारे पुढं. माझं माहेर आहे कोर्टी, तुम्हाला दाखवते गेल्यावर कसलं आहे माहेर. ही सगळी गँग निघाली वडापावकडं, मला एकटीला सोडून निघाले सगळे खायला. एवढी भूक लागली काय सकाळ सकाळ? होय, इथले वडापाव तसे छान असतात आणि खास या चटणीसाठी येतो बघा आम्ही.
चटणी आहे आज हा.
हा, स्वच्छ पण असतात आणि क्वालिटी पण असते, आहे की नाही मिताली?
दरवेळ हा लय भारी, एक एकच नंबर, एकच नंबर.
दरवेळेस जाताना खातो. काकांना तर खूप आवडत आहे की नाही मिताली?
हा लय आवडत, लय लय खूप जास्त.
मिस करताय का काकांना?
पटापटा.
कशात वडापाव टेस्ट कसा आहे ग
ए लय भारी, एकच नंबर.
अंशू?
चांगलाय खूप.
ए किरण कसा आहे?
मस्त, एक नंबर.
चला खावा पटपट. या मितालीन तर अर्धा संपून पण टाकला बघ.
मी आता सुरुवात करतो बघा.
मग तुम्ही पण बसा की.
हा का चटणी घेते मी.
तुम्ही पण घ्या की आता.
आणि ते तुम्ही नाही खाणार?
खाणार आहे की, असं थोडी ना मी आले आणि मी खाणार नाही. हा इकडे एकटा बसलाय, म्हणला तुम्ही माझं पाव खाल्लेलं मस्त म्हणून हा एकटा बसलाय.
दोन रुपये देते तुला, दोन देते मी, रुपये लागले.
चल
हा व एक एक संग टाक. वन
ए थांब थांब थांब.
आता पुलावर आलोय, आता आलोय भिगवणच्या पुलावर.
पुढं पुढं थोडं पुढं थोडं.
नदी बघा, नदीला पाणी कमी झालंय का?
ए तिथे तुम्हाला मी ते टाकलं, पाण्यात टाकायचं होतं मग.
काय भरपूर.
पाण्यातच टाकलं मी.
माझ्या माहेरामध्ये एंट्री केलेली आहे. हे आहे माझं माहेराचं गाव कोर्टी. माझी लहानपणीची शाळा पहिली ते चौथी पर्यंतची. हे हरे हरे बाबाचं मंदिर, ज्या वेळेस मी सप्त्याला सात दिवस पण इथं असायचे. हे आहे माझं माहेराचं छोटस घर, जिथं माझं लहानपण गेलं. ते आई आत्ता घेऊन द्यायला लागली. आले इथं मुक्ताई कलेक्शन म्हणून म्हणून आहे राशन मध्ये, तिथं आले घ्यायला.
ती येते.
काय माहिती कुठली पसंत पडते बघते. एवढ्या साड्या तर नुसत्या खड्याच्या. त्यांना डिझायनर मध्ये दाखव म्हणले तर तशा नाही येत आपल्याला जशा पाहिजे. आपण बारामतीमध्ये घेऊन सकललेलो.
अशा साड्या मला एवढ्या काय पसंतच पडा नाहीत, सगळ्या अशाच खूप गचगच भरलेल्या
ए बाळा, हजार कधी नाही रग्या पाचशे.
ह्या साड्यात अशा. मला ही आवडली होती पण ही
घ्या की, चांगली साडी ती.
चला, झालं काय ते?
दुसऱ्या दुकानात होत्या बरं का छान छान साड्या.